चला, नवीन वर्ष आहे, मस्त नवीन वर्षाची सुरुवात करा सर्वांनी चांगलं चांगलं बोलून. हसत खेळत राहावा. प्रभाकर दादा आणि बघा कशा इमोजी पाठवल्या. कोणाला चष्मा पाहिजे घेऊन जा. कोणाला राग आला असेल तर राग बी घेऊन जा. तिथं रागाचं पण इमोजी पाठवलेली आहे. मनोज दादा, चल येऊ का मग आता? नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुला. हो हो मनोज दादा, चल बाय. तुला पण नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Bye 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 bye. आरतीताई कमेंट कर ग आरतीताई. अप्सरा गेली का? अप्सरा कमेंट कर. मनीषाताई, मी पाठवायच्या म्हणून पाठवतो. मला रागाच्या आनंदाच्या हे काही समजत नाही ताई, विनंती. हो का दादा? नाही नाही, ती इमोजी तशात म्हणून मी बोलली. असं काही नाही प्रभाकर दादा. इमोजी त्या सगळ्या सपोर्टिंग इमोजी आहे प्रभाकर दादा. आरतीताई म्हणते, म्हणलं आज शेवट दिवस आहे डिसेंबर. जसं आपण पूर्ण वर्ष आनंदात घालवलं तसंच आनंदाने नवीन वर्ष जमा करायची आहे म्हणून सर्वांना परत आपल्याचा प्रयत्न केला. चूक भूल झाली असेल माझ्याकडून तर माफी असावी. नाही ग आरतीताई, कसली चूक भूल. सगळे आपापल्या विचाराने राहता, आपापल्या याने राहता. आणि काय असं मनामध्ये असा काही गैर विचार पण नव्हता की बाबा काही विचार करून आपण काही ठरवलं. एक हाशी मजाक सहज जसा विषय म्हणून आपण ठरवलं होतं. हाशी मजाकमध्ये गोष्टी हे झाल्या ते आपण काहीच करू शकत नाही. पण जाऊ दे, तो पण आला, त्यानं पण हॅपी न्यू इयर सर्वांनाच केलं. आणि समोर चुगल्या करू नका म्हणून मला हसायला आलं. तो म्हणे सर्वांना हॅपी न्यू इयर, पण चुगल्या करू नका. बाकी सर्वांना हॅपी न्यू इयर केलं. त्याच्या मनात पण काही नसेल ग आरती ते, काही नाही त्याच्या मनात पण. जयू सब केलं आहे. अप्सराताई, जयू ही वॉन्टेड हे काय आता नवीन? शुभ्रा हाय हाय शुभ्राताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कशा आहात? आरतीताई म्हणता 20 नंबर लाईक केलं. Thank you आरतीताई. जयू म्हणतो काय?
शुभ्रा म्हणते, दादा माझा फोन हँग झाला ओ. दादा माझा फोन हँग झाला ओ. रुपे दादा, happy new year, happy new year रुपे दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. जयू आणि मी कुठे गायब नाही. मतलब कुठं गायबच झाल्या का बाबा शुभ्रा? मी शेरयू आहे बाई. शुभ्रा, शुभ्रा शेर आली का तू नवीन आयडी ना तुझ्या? आरती ताई म्हणतात, जमा नाही जमा करायचं बाई, जमा नाही जमा मजा करायची. असं का? जमा नाही मजा करायची. होतं ग, एक एक एखाद्या शब्दाला होतं मिस्टेक, समजून घे तेवढं. शुभ्रा हसते. अ गुदू गुदू हसायला इथं शुभ्राला. अप्सरा आता मी रागवेल बरं. अप्सरा ताई मी आता रागवेल बरं. आरती ताई म्हणते, अप्सरा मग 31 पार्टी आहे का नाही? अप्सरा मग 31 फर्स्टची पार्टी आहे की नाही? शुभ्रा म्हणते, मला पोरगी असती तर शुभ्रा नाव ठेवलं असतं. हो ग, भारी आहे शुभ्रा, मस्त. वादळ दादा रागवू नका. वादळ दादा तुम्ही जेवला का नाही? आरतीताई ग नाही, आरतीताई नाही ग. मनीषाताई तुमचं राजकारण लगेच वेगळं दिसतं. मनीषाताई तुमचं राजकारण लगेच वेगळं दिसतं. हो, वेगळं होतं. काही गोष्टी असतात प्रभाकर दादा, अशा लागून जातात मनाला, पण काही हरकत नाही. झालं गेलं, पार झालं.